नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ खास करून महिलांसाठी होणार आहे, ते म्हणजे ॲब्रो करण्यासाठी. आता बऱ्याचदा आपण पार्लरमध्ये ॲब्रो करतो त्यावेळेस भरपूर असा त्रास देखील होतो आणि पैसे तर लागतातच. तर आज आपण फक्त एका माचीसपासून ॲब्रो ज्या आहे त्या घरच्या घरीच या ठिकाणी करणार आहोत, ते पण न त्रास होता किंवा न कुठला खर्च करता. अगदी सोप्या पद्धतीने फक्त आपल्याला या ठिकाणी काडीपेटी जी असते म्हणजे माचीस बॉक्स तो घ्यायचा आहे आणि त्याच्याच मदतीने आज आपण ॲब्रो कशा करायच्या ते पण न त्रास होता, न चिमटा न दोरा वापरता, न पार्लरमध्ये जाता, अगदी पार्लरपेक्षा पण भारी आपण ॲब्रो घरच्या घरीच कशा करू शकतो तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकतात माझ्या ज्या ॲब्रो आहे त्या बऱ्यापैकी वाढलेल्या आहे, जे बेबी हेअर जे आहे ते यायला सुरुवात झाली आहे. जास्त मोठ्या ॲब्रो आपल्याला होण्याआधीच ही ट्रिक ट्राय करायची आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर बघा या ठिकाणी माचीस बॉक्स असतो म्हणजे जी काडीपेटी असते ती आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, जी की सर्वांच्याच घरी असते. सुरुवातीला आपल्याला जे ॲब्रोचे केस आहे म्हणजे जे वरच्या साईडने जे बाहेर आलेले जे हेअर असतात मोठेवाले ते कात्रीच्या मदतीने व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जे ॲब्रो करणार आहोत त्यामध्ये ते मोठे झाले झालेले जे केस असतात ते येणार नाही आणि आपल्या ज्या ॲब्रोचा जो शेप आहे तो आहे असाच राहील, व्यवस्थित दिसेल. तर बघा या ठिकाणी मी सर्व दोघंही बाजूंचे जे वरचे जे हेअर आहे ते अशा पद्धतीने पूर्ण का कट करून घेत आहे, म्हणजे एक प्रकारचा जो शेप आहे ॲब्रोचा तेवढा शेप मी या ठिकाणी ठेवत आहे. जे मोठे झालेले जे हेअर असतात वरती आपण कंगव्याने देखील तुम्ही याला असं वरच्या साईडने करून असं कात्रीच्या मदतीने कट करू शकतात. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या खरंच खूप उपयोगात येणारे असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा या ठिकाणी संपूर्ण जे हेअर आहे, मोठे मोठे जे हेअर मला वाटत आहे तर ते मी सर्व या ठिकाणी कट करून घेत आहे. आता बऱ्याचदा आपण पार्लरमध्ये ज्यावेळेस ॲब्रो करतो त्यावेळेस भरपूर असे पैसे देखील आपल्याला द्यावे लागतात. सध्या महागाई भरपूर वाढलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला खूप त्रास देखील होतो. परंतु काही महिला ज्या अशा आहेत ज्यांना पार्लरमध्ये देखील जायला जमत नाहीत वेळेमुळे किंवा पैशांचा काही प्रॉब्लेम, अशा महिलांना देखील ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे माचीस, म्हणजे काडीची पेटीमधली जी काडी असते ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघा मी या ठिकाणी एक काडी पेटी घेतलेली आहे, तिची जी माचीस आहे ती घेतली आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे जे कोलगेट असतं, जे की व्हाईट कोलगेट आपण दात घासण्यासाठी वापरतो ते कोलगेट आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. व्हाईटवालंच कोलगेट आपल्याला घ्यायचं आहे, दुसरं कुठलंच कोलगेट वापरायचं नाही आहे, नाहीतर डोळ्यांची आग होऊ शकेल आणि स्किनची दु सुद्धा जलन होईल. तर बघा, जे व्हाईट कोलगेट असतात ते व्यवस्थित आपल्याला जी माचीस आहे त्यावरती व्यवस्थित अशा पद्धतीने लावायचं आहे आणि ज्या ॲब्रोचा साईडचा जेवढा जेवढा भाग आहे, ज्या ठिकाणी बेबी हेअर आहे, छोटे छोटे केस तुम्हाला जिथे जिथे दिसत आहे त्या सर्व ठिकाणी आपल्याला हे कोलगेट अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण माचीसचा वापर का केला, तर बघा अगदी म्हणजे जो शेप आहे ॲब्रोचा त्या शेपवरती आपल्याला हे व्यवस्थित लावता येतं, यासाठी आपण माचीसचा वापर केलेला आहे. जर हाताने आपण याला लावायला गेलो जर तो ओरिजिनल जो आपला ॲब्रोचा जो शेप आहे तो सुद्धा बिघडण्याची शक्यता असते आणि आतल्या साईडला एखादा हेअर जर निघाला तर ॲब्रोचा शेपसुद्धा बिघडेल. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी माचीस जी असते, काडीपेटी असते, त्याचा वापर करून मी या ठिकाणी जे कोलगेट आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घे घेतलेलं आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा, मी हे जे कोलगेट आहे ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. सर्व बाजूंनी आपल्याला ज्या ज्या ठिकाणी हेअर आहे त्या सर्व ठिकाणी लावायचं आहे आणि थोडं सुकून द्यायचं आहे. फक्त एका माचीसच्या मदतीने आपण या ठिकाणी हे जे कोलगेट आहे ते लावलेलं आहे, जे की अगदी व्यवस्थित लावता येतं. आता हे यानंतर करायचं काय, तर हा देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, हे जे कोलगेट आहे जे आपण लावलं आहे ते व्यवस्थित आपल्याला थोडा वेळ सुकून द्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली छोटीशी एक ओळख देखील होईल. तर बघा, आता हे कोलगेट व्यवस्थित सुकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे सेलो टेप. म्हणजे मी या ठिकाणी जो डबल साईडवाला ट्रान्सपरंट टेप असतो तो मी या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो पण कुठला चिकट टेप असेल, फक्त एक काळजी घ्यायची आहे, जो चिकट टेप आपण वापरणार आहोत तो जास्त चिकटवाला असायला हवा, जेणेकरून आपले जे हेअर आहे ते लवकर निघणार जाईल. तर बघा, मी जो ट्रान्सपरंटवाला डबल साईड टेप आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे, ज्याला जास्त प्रमाणात चिकट टेप चिकट असतात. तर बघा, व्यवस्थित आपल्याला ज्या ज्या ठिकाणी हेअर आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण हे कोलगेट लावलेलं आहे त्या सर्व ठिकाणावर आपल्याला चिकट टेप लावायचा आहे. तर बघा, व्यव अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल, परंतु खरंच युजफुल व्हिडिओ आहे. आपल्याला यानंतर पार्लरमध्ये जाऊन ॲब्रो करण्याची खरंच गरज पडणार नाही. मी स्वतः याचा ट्राय करत आली आहे आणि मला रिझल्ट मिळतच आला आहे. प्रत्येक वेळेस मी ॲब्रो या पद्धतीनेच करत असते. फक्त आपल्याला घरातीलच वस्तू वापरायच्या आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास यापासून होत नाही. बऱ्याचदा बऱ्याच जणांना वाटतं की स्किनला काही ओढल्या जातं, त्रास होईल, तसं बिलकुल होत.
तर बघा, व्यवस्थित मी चिकट टेप आहे तो व्यवस्थित याला याच्यावरती चिटकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला अपोजिट डायरेक्शनने याला खेचायचं आहे. अगदी आरामात जे बेबी हेअर्स असतात ते निघले जातात. तुम्ही ज्यावेळेस स्वतः याचा ट्राय कराल त्यावेळेस तुम्हाला नक्की समजेल आणि माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला नक्कीच वाटतच असेल की कुठलाही त्रास यापासून होत नाहीत, परंतु रिझल्ट देखील तितकाच आपल्याला बघायला मिळतो. आणि जे हेअर आहे बारीक बारीक जे छोटे छोटे जे हेअर आहे ते सुद्धा निघल्या जातात. मी तुम्हाला ते दाखवणार देखील आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण ज्या ॲब्रो आहे त्या अगदी सोप्या पद्धतीने घरच्याच पद्धतीने या ठिकाणी घरच्या घरी करू शकतो. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी त्रास होणार नाही, कुठलाही खर्च लागणार नाही. नक्की ट्राय करून बघा. फक्त तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी काळजी घ्यायची आहे एका गोष्टीची, ती म्हणजे जे हेअर आहे जास्त मोठे होण्याआधीच आपल्याला ही ट्रिक ट्राय करायची आहे. जास्त मोठे मोठे जर हेअर असेल तर तुम्ही शक्यतो पार्लरमध्येच जा, कारण मोठे हेअर काढण्यासाठी खूप त्रास देखील चिकट टेपने होऊ शकतो. तर बघा, यावरती तुम्हाला अगदी छोटे बारीक जे हेअर आहे ते दिस दिसतच असतील. मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करते आहे, परंतु मी हे दाखवण्यापेक्षा तुम्ही जर स्वतः एकदा कोलगेट लावून बघा, चिकट टेप लावून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट बघ बघायला मिळेल. आणि ज्यांनी कुणी हे ट्राय केलं त्यांनी मला खाली कमेंट्स देखील करायला विसरू नका, कारण तुमची कमेंट्स बघून इतरांचा देखील फायदा होऊ शकेल. कारण खास करून व्हिडिओवरती जास्त लोक विश्वास ठेवत नाही, त्यांना वाटतं की हे फेक आहे, परंतु एखाद्याने जर ही ट्रिक ट्राय केली तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकीच्यांचा देखील फायदा होऊ शकेल. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने सोप्या आपण या ठिकाणी ज्या ॲब्रो आहे त्या या ठिकाणी केलेल्या आहे. कुठलाही त्रास या ठिकाणी मला झालेला नाही आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्या या ॲब्रो ज्या आहे त्या झालेल्या आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात, जे मोठे मोठे जे हेअर होते सुरुवातीला तुम्ही बघितलेच ते पूर्ण या ठिकाणी कमी झालेले आहे. आता थोड्या थोडेसेच या ठिकाणी हेअर जे आहे ते दिसत आहे, परंतु तसं जास्त काही दिस दिसतसुद्धा नाही आहे. पार्लरमध्ये जाण्याची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि पार्लरमध्ये जाण्यापेक्षा ही ट्रिक ट्राय करा. धन्यवाद.